Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त रेसिपी करणार आहोत. बिना कांदा बिना लसूण पंधरा मिनिटात बटाट्याची चमचमीत टेस्टी भाजी आपल्याला करायची आहे. कोणतेही वाटण घाटण करायचे नाही, तरीही नंबर एक बटाट्याची भाजी तयार होते. चला तर मग या भाजीसाठी खास साधा सोपा घरातल्या साहित्यामध्ये तयार होणारा चालता बोलता मसाला तयार करू. आपला हा छान मसाला तयार करण्यासाठी फक्त एक टेबलस्पून आपण धणे घेतलेले, जाडबुडाचं भांडं घेतलं आणि गॅस मध्यम चालू केलेले आहे. एक टीस्पून जिरे घेतलेले, चार बॅडगी मिरच्या घेतलेले, त्याचे आपण तुकडे करू. म्हणजे हे गरम करून घ्यायचे. धने आणि जिरे भाजले की कोणत्याही भाजीला चव चांगली येते. आणि तुमच्याकडे शेंगदाणे कच्चे असले तरी आत्ताच टाकायचे, तुम्ही या स्टेजलाच टाकायचे. आता माझ्याकडे भाजलेले त्यामुळे आपण हे नंतर टाकू. हे भाजून घेऊ आपण छान. आपली बटाट्याची भाजी कांदा लसूण नाही, काही कोणतंही वाटण घाटण नाही, तरी या मसाल्यामुळे झटपट होणारा घरातल्या साहित्यातला चालता बोलता मसाला तयार होतो आणि आपल्या भाजीला चवही छान येते. कढीपत्त्याची पानं भाजून घेऊ, कारण कढीपत्ता काय होतो आपण भाजीत टाकतो तर सगळे निवडून टाकून देतात. मग असा वाटून घेतला की आपल्या भाजीला चव येते. दीड मिनिट आपण हे सर्व साहित्य भाजून घेतलं. आता शेंगदाणे टाकू. शेंगदाणे आपण अर्धा कप घेतलेले. अडीच ते तीन मिनिट हे सर्व मसाले भाजून घेतले छान. बघा कढीपत्त्याचा धन्या जिऱ्याचा एकदम मस्त सुगंध रिलीज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू. भाजून झालं आहे साहित्य आपलं. आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊ साहित्य. थंड झाल्यानंतर मिक्सरला हे जाडसर पूड करायची, याची जास्त बारीक नाही करायचं. आपल्या बटाट्याच्या भाजीसाठी चार बटाटे घेतलेले. आता काही काय होतं, काही बटाटे चांगले असतात, हे दोन बटाटे चांगले, याला काहीच नाही. आता या बटाट्याचे आपण साल काढणार नाही आहेत, मग असं थोडासा खराब भाग असला तर काढून टाकायचा आपण. आपल्याला बटाटे कापण्यापूर्वी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक टीस्पून मीठ टाकून घेऊ. म्हणजे बटाटे यामध्ये टाकायचे आपल्याला. हे सर्व बटाटे आपल्याला याचं साल काढायचं नाही, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे, अगदी चोळून धुतलेले. कापून घेऊ आपण बघा या पद्धतीने. उभ्या उभ्या फोडी करायचे, जास्त जाड नाही पातळ नाही, अशा फोडी करायच्या आपल्याला. बघा बघा या पद्धतीने आपण बटाट्याच्या फोडी करून घेतलेले. आता पाण्यात टाकू आपण. आणि अजून मग काय करू, ज्यावेळेस भाजीमध्ये या फोडी वापरायच्या आपल्याला तेव्हा स्वच्छ पाण्याने या धुवून घ्यायच्या एका पाण्याने. अजून आता पा बटाट्याच्या फोडी बुडतील एवढं पाणी ठेवलं आहे आपण. बघा दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. या कापून घेऊ बारीक.
आपण गॅस चालू केलेला आहे आणि तीन टेबलस्पून तेल टाकूया आपण यामध्ये. गॅस मध्यम ठेवलेला आहे. एक टीस्पून आपण जिरे टाकूया. जिरे तडतडले, आता दोन हिरव्या मिरच्या आपण कापल्या होत्या त्या टाकूया. गॅस कमी करू आपण आणि बटाटे उपसून घेऊ पाण्यातून. बटाटे जास्त वेळ आधी काढायचे नाही, आता काढून घेऊ पाण्यातून बटाटे. फोडणी तयार होईल तेव्हाच काढायचे, म्हणजे ते काळे नाही पडत. मग कढीपत्ता टाकूया, हिंग टाकू तीन चिमूट आणि आता बटाट्याच्या फोडी टाकू. हे मिक्स करून घेऊ आधी आपण. अर्धा टीस्पून हळद टाकू आपण. आता आपण धने जिरे पुडे दीड टीस्पून टाकूया आणि काश्मीरी मिरचीचं तिखट आहे दोन टीस्पून टाकते मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती तिखट तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे टाकायचे. मीठ टाकूया, दीड टीस्पून टाकलं मी. हे मिक्स करून देऊ छान. हे आपण छान खालीवर करून देऊ. कमीपेक्षा किंचित थोडासा जास्त गॅस ठेवायचा. आपण याच्यावर झाकण ठेवू, पाच मिनिटांसाठी वाफ काढून घेऊ. याला पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. बघा अशा पद्धतीचा गॅस आहे. पाच मिनिट झाले. मध्ये एकदा उघडून बघितलं होतं मी, हलवून द्यायचं. अजिबात पाणी लागत नाही ना, पाणी वापरलं नाही भाजीमध्ये, त्यामुळे भाजीची चव एकदम मस्त येते आपल्या. अजून तीन एक मिनिट ठेवू आपण याला झाकून. चार मिनिट झाले बघा. चांगली वाफ काढायची, वाफेवरच शिजवायची आपल्याला ही भाजी. आल्याचं किस एक टीस्पून टाक टाकतोय आपण. आपण जो मसाला तयार केला चालता बोलता घरातल्या साहित्यामध्ये मसाला तयार झालेला आहे, वाटीभर झाला. आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो आपण. उरला तर दुसऱ्यांदा भाजी केली आपण त्यावेळेस आपल्याला वापरता येतो. बघा आता चार पाच टेबलस्पून मी टाकते. मस्त क्रंची लागतं शेंगदाणे आपण थोडेसे भाजून घेतले म्हणून. थोडा बाजूला ठेवू आपण, मिक्स करून देऊ. दोन मिरच्या अशा पातळ कापून घेतल्या, छान लागतो याचा स्वाद. दोन मिनिटांसाठी वाफ काढू आपण. दोन मिनिट झाले बघा, एकदम मस्त झाली आपली भाजी, कुठेही डागली नाही काही नाही, एकदम छान. आणि काय होतं, या पद्धतीच्या फोडी करायच्या, जास्त पातळ नाही करायच्या, मग आपल्याला ह्या भाजीमध्ये हलवावं लागतं जास्त, नाही तर मग काय होतं त्याचे तुकडे होऊ शकतात. आता गॅस बंद करते, भाजी शिजली की नाही दाखवते मी तुम्हाला. बघा बघा अशा पद्धतीने शिजवायची, जास्त गाळ करायचं नाही, छान शिजलेली आहे. त्यावर आता कोथिंबीर टाकूया आपण थोडीशी. एकदम छान होते भाजी बघा. आणि छोटं लिंबू आहे अर्ध, त्या लिंबाचा रस गॅस बंद केल्यानंतर पिळायचा आहे. तुम्हाला आवडलं तर पिळा, नाही नाही पिळलं तरी चालेल, पण एकदम स्वाद मस्त येतो लिंबू टाकल्यामुळे. आणि मिक्स करून देऊ हे. मस्त चमचमीत बटाट्याची भाजी तयार झाली. फारसं तेलही लागलं नाही बघा. एकदम आपण दोन पाण्याने बटाटे धुवून घेतले, त्याच्यामुळे कुठेही चिवट वगैरे काही झाली नाही, भाजी मस्त झाली. आंब्याच्या रसाबरोबरही ही भाजी तुम्ही खाऊ शकता. तेलकट खायचं नाही तर कोरडी ही भाजी तुम्ही करू शकता. फोडी कुठेही तुटल्या नाही आपल्या बघा, मस्त राहिलेले अखंड. कोथिंबीर टाकूया. सर्वांच्या जेवणासाठी भाजी तयार झाली मस्त. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.